माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी फाट्यावर एका हॉटेलला कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत लोकसभा समन्वयक व संपर्क प्रमुखांसमोरच कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्यानं तालुक्यातील शिवसेनेतील गटात प्रचंड नाराजी असल्याचं दिसून आलंय. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासमोर दोन गटात तुफान शिवीगाळ आणि हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आला असल्यानं अंतर्गत कलह समोर येत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत वाकचौरे यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांचा डोक्याला ताप होणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेचं बिगुल वाजलं असून शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेर तालुक्यातील कार्यकर्ते एकत्र करत आगामी निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी शहरानजीक असलेल्या रायतेवाडी फाट्यावर एका हॉटेलमध्ये एकत्र जमण्याचं ठरवलं. तसेच दुपारी सर्वजण एकत्र आलेही. तालुक्यातून विविध गावातून शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी आले होते. अगोदरच वाकचौरे यांच्या पक्षबदलाच्या भूमिकेमुळे नाराज असलेले शिवसैनिक यांची नाराजी पूर्णपणे दूर करण्यात वाकचौरे यांना अपयश आल्याचं दिसून येत आहे. त्यातच काल झालेल्या बैठकीत दोन गट एकमेकांसमोर उभे राहिले. लोकसभा समन्वयक व संपर्क प्रमुखांसमोरच वाकचौरे यांच्या उपस्थितीत काही कार्यकर्त्यांनी काहीतरी जुना वाद उकरून काढून एकमेकांची उणीदुनी काढली. शिवीगाळ करत अंगावर धावून जात शिवसेना स्टाईलनं वादाला सुरुवात झाली. दरम्यान हा वाद विकोपाला जाऊ नये म्हणून वाकचौरे यांनी मध्यस्थी करत समजावण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, मात्र हे शिवसैनिक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या प्रकारातून उद्धव ठाकरे शिवसेनेत असलेली गटबाजी आणि नाराजी या बैठकीत उफाळून बाहेर आल्यानं आगामी काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना आपलेच कार्यकर्ते डोकेदुखी ठरणार की त्यांची नाराजी दूर करण्यात वाकचौरे यांना यश येणार हे पाहणं औचित्याचं ठरेल.
हे बघा, हो ऐका शिवसैनिक, ए ऐका, ए ऐक अशोक, शांत बस, एक मिनिट खाली बस, बसा खाली, बसा खाली.
ओ बाबा, खाली बसा.
हॅलो, या ठिकाणी भावी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
सर्वांना सर्वांना विनंती आहे.
आपल्याला ही निवडणूक यशस्वीरित्या, जरा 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 2 मिनिटं थांबा, आता ही वेळ नाही, ही वेळ नाही. आपल्याला ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडायची आहे. आपला हक्काचा उमेदवार या ठिकाणी आणायचा आहे.
मी करतो.
ऐका, वाकचौरे आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आपल्या या आज जी बैठक आहे, हो.